त्याला हादरून टाकणारी घटना आहे. आरोग्य विभागाच्या इतिहासातली सर्वात मोठी घटना आहे की या ठिकाणी गर्भवती महिला जी डिलिव्हरीच्या रूममध्ये आणि तिथं तिला सोनोग्राफी करायच्या वेळेस जेलच्या ऐवजी ॲसिड टाकलं जातं. म्हणजे आरोग्य विभागातल्या इतिहासातली पहिली घटना आहे. आणि स्टेटमेंट दिलं जातं की अनावधानाने झालं, ती मेली असती तर, तिच्या आतमध्ये असलेलं लेकरू मेलं असतं तर. हे अतिशय संवेदनशील मुद्दा आहे. ही पीडित महिला बौद्ध समाजाची SC आहे, गरीब कुटुंब आहे, मजूर करणारं कुटुंब आहे. मजूर करणारे मोठ्या हॉस्पिटलमध्ये जाऊ शकत नाहीत, त्यांच्याकडे कुठं 5 लाख रुपये डिलिव्हरीला द्यायला आहेत. जालना, औरंगाबाद या ठिकाणी जाऊन डिलिव्हरी नाही करू शकत ते. इथं असलेल्या भोकरदनच्या प्रायव्हेट हॉस्पिटलला डिलिव्हरी नाही करू शकत ते. त्यांचा आधार काय आहे? सरकारी हॉस्पिटल. आणि सरकारी हॉस्पिटलमध्ये डॉक्टर आणि नर्स सोनोग्राफीच्या नावाखाली ॲसिड टाकतात पोटावर. तिथं काळं निळं पोट झालंय. त्या मुलावरती सुद्धा प्रॉब्लेम क्रिएट झाल्याचं ते घरचे सांगायला लागलेत. आणि पुढच्या तिच्या आरोग्याचा जे काही प्रश्न निर्माण होणार आहे त्याला कोण जबाबदार आहे? त्याच्यामुळे गरिबांचा काही विमा नसतो. आमची मागणी आहे की या पीडित महिलेला पुढच्या आयुष्य जगण्यासाठी 25 लाखाची मदत सरकारने केली पाहिजे. त्या ठिकाणी जिल्ह्याच्या विभागीय अधिकाऱ्यांनी, जिल्ह्याच्या अधिकाऱ्यांनी, आरोग्य विभागाच्या अद्यापर्यंत या पीडित कुटुंबाला भेट दिली नाही, एसपींनी भेट दिली नाही. तिचा इलाज त्याच हॉस्पिटलमध्ये सुरू आहे जिथं तिच्यावर अन्याय झालाय. प्रशासनाचा दबाव का येणार नाही? ती भयभीत का होणार नाही? तिला धमक्या का येणार नाहीत? तू स्टेटमेंट देऊ नको म्हणून तिच्यावर दबाव का येणार नाही? तिचा इलाज जिल्ह्याच्या रुग्णालयात व्हायला पाहिजे होता तर तो तिथंच केलाय. याच्या मागे काय कारण आहे याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे आणि ज्यांनी हे केलंय त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. फौजदारी कारवाई करा. त्या ठिकाणी त्याचा मोटो काय, यांचे अटॅचमेंट काय, हे कोणत्या प्रायव्हेट हॉस्पिटलला अटॅच आहेत का? इथं पेशंटला भयभीत करून लोकांना ते कुठं कुठं पाठवू पाहतायत. आज मला सांगा, सरकारी हॉस्पिटलमध्ये पोटावर ॲसिड टाकलं जातंय हे माहीत झाल्यावर कोण जाईल तिथं? कर्ज काढून डिलिव्हरी प्रायव्हेटमध्ये करतील. तर तसं काही षडयंत्र आहे का? हा सुद्धा यामागं मी प्रश्न विचारतोय आणि कर्मचाऱ्याला राज्यातल्या आव्हान करतोय की तुमचा राग, तुमचा ॲटिट्यूड, तुमचा गर्व त्या ठिकाणी नका चालू. गरीब लोक असतात.
त्या ठिकाणी आम्ही विचारलं तर ते हॅबिच्युअल स्वभावाचे आहेत असं कळालं. याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. आणि जर आता तहसीलदारांना सुद्धा मी बोललोय, ते थोड्या वेळात भेट द्यायला जातील. तिच्या आरोग्याच्या संदर्भात आम्ही विचारपूस केली. जिल्ह्याच्या अधिकाऱ्यांना सुद्धा आम्ही बोलणार आहेत. एसपींना सुद्धा आवाहन केलंय की त्यांना भेटलं पाहिजे, त्याचे जबाब नोंदवले पाहिजेत आणि आरोग्यमंत्री, मुख्यमंत्र्यांनी या गोष्टीची दखल घेऊन विधान भवनामध्ये, विधिमंडळात इथल्या स्थानिकच्या आमदारांनी हा मुद्दा उचलला पाहिजे आणि त्या पीडित कुटुंबाला तिच्या आरोग्यासाठी 25 लाखाची मदत त्या ठिकाणी दिली पाहिजे. तिचं व्यवस्थित चेकअप झालं पाहिजे की लॉंग टाईम तिच्या जीवाला काही धोका तर नाही, या सगळ्याची काळजी घेतली पाहिजे. हे जर लवकरात लवकर नाही केलं तर या मुद्द्याला धरून आम्ही राज्यव्यापी आंदोलन केल्याशिवाय राहणार नाहीत. मी आज भेट घेतली, तहसीलदारांना बोललोय आणि वरच्या स्तरावरची भूमिका सुद्धा लवकरात लवकर आम्ही सुरू करणार आहेत. त्याच्या दृष्टीने भूमिका घेतली पाहिजे. एक तर अशा घटना घडतातच का, ही घटना आहे. त्यानंतर मातंग महिलेचं एक कमरामध्ये इंजेक्शन दिल्याचं ते एक हत्याकांड आहे. इथंच कसं काय घडतंय? भोकरदनलाच, याच मतदारसंघात कसं काय होतंय? याच मतदारसंघात प्रशासनाची दादागिरी कसं काय? याच मतदारसंघात चुका कसं काय? तर याचं आत्मपरीक्षण आमदारांनी केलं पाहिजे ना. महिला दलित आहे हे मान्य आहे, पण ती पहिली महिला आहे. एकीकडे 1500 रुपये तुम्ही लाडकी बहीण म्हणून तिच्या अकाउंटमध्ये टाकतात, 1500 रुपये टाकले म्हणजे संपलं आणि ऍसिड टाकता पोटावर. तर हे चालणार नाही. सरकारचं फेल्युअर आहे, आरोग्य मंत्र्याचं फेल्युअर आहे. यांना कुठंतरी सरकारी दवाखानेच बंद पाडायचे की काय, हे षडयंत्र या मागे दिसायला लागलंय. सरकारी दवाखान्यात एवढी ब्लाइंडर मिस्टेक व्हावी? आज तिची आई रडते, पोट सगळं काळं झालं म्हणते, पुढचं आयुष्य जगायचं कसं तिने, आणि पुढं भविष्यात तिच्या जीवाला काय झालं तर कोण जबाबदार आहे? आज आमच्या समाजाचे ना एकदम गरीब कुटुंब आहे, मजूर कुटुंब आहे, त्याची दखल त्या लोकप्रतिनिधींनी घेतली पाहिजे. खासदार कल्याण काळे यांनी सुद्धा तिला भेट दिली पाहिजे आणि आर्थिक मदत सुद्धा सगळ्यांनी केली पाहिजे, ही मागणी सुद्धा या माध्यमातून करतो.